Sing that shit.
शहरी विकास मंत्रालयाकडून हागणदारी मुक्त शहराची शाश्वतता टिकवणे व मानवी मलमूत्र प्रबंधन शास्त्रोक्त पद्धतीने पुढे नेण्यासाठी दिनांक आठ व नऊ जानेवारी रोजी मालेगाव शहरातील नगरसेवकांसाठी दोन दिवसीय कार्यशाळेचे हॉटेल मराठा दरबार येथे आयोजन करण्यात आले होते. मात्र या दोन दिवसीय कार्यशाळेत बोटावर मोजण्याइतक्याच नगरसेवकांनी हजेरी लावल्याचे चित्र पाहायला मिळाले. बहुतांश नगरसेवकांनी केवळ स्वाक्षरी करत या कार्यशाळेकडे पाठ फिरवल्याने शहर स्वच्छतेच्या प्रश्नी लोकप्रतिनिधी खरंच गंभीर आहेत का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. HELLO MALEGAOशी बोलताना संस्थेच्या संचालक मालिका अन्सारी म्हणाल्या,
मालेगाव शहरामध्ये आठ आणि नऊ जानेवारी हे दोन हजार एकोणीस असं दोन दिवसाचं प्रशिक्षण विभागीय नागरी आणि पर्यावरण संशोधन केंद्र अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आणि शहरी विकास मंत्रालयाच्या आर्थिक सहाय्यातून आयोजित करण्यात आले होते. या कार्य प्रशिक्षणाचा उद्देश असा होता की हागणदारीमुक्त शहर आणि त्याची शाश्वतता टिकवणे, त्याचप्रमाणे हागणदारीमुक्त शहर झाल्यानंतर मानव महिला प्रबंधन हे शास्त्रोक्त पद्धतीने व्हावे असं शासनाचं पुढचं ध्येय आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं. आणि त्या ध्येयाला पूर्ण करण्यासाठी आमचे जे प्रशिक्षण आम्ही ते आयोजित केले, तर त्याची क्षमता बांधणी नगरसेवक आणि अधिकारी वर्ग यांच्याद्वारे शहराचा विकास moving to towards O D F असा होईल या अंतर्गत आम्ही हा आयोजित केलेला कार्यक्रम दोन दिवसाचा खूप सुंदररित्या पार पडला. महानगरपालिकेतून आम्हाला जे मिळणारं सहकार्य होते ते व्यवस्थितपणे मिळाले असून फक्त नगरसेवकांचा प्रतिसाद कमी दिसून आला. परंतु मी अशी आशा करते की भविष्यात नगरसेवकांचा प्रतिसाद वाढेल आणि हे शहर ओ डी एफ प्लसच्या दिशेने पुढे जाईल. धन्यवाद.
उपमहापौर सखाराम घोडके यांनी सांगितले.
आठ जानेवारी व नऊ जानेवारीला लोकल सेल्फ गव्हर्नमेंटकडून ओडी फ्रीच्या बाबतीत आणि घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत दोन दिवसाचे कार्यशाळा ठेवलेली होती. या कार्यशाळेत आसमा पारीख, त्याचप्रमाणे कुलकर्णी सर व माजी आयुक्त व आता लोकल सेल्फले एक अधिकारी श्री कल्याण केळकर यांनी दोन दिवस आपलं मार्गदर्शन केलं. पहिल्या दिवशी आसमा पारीख यांनी उडी फ्री आणि घनकचरा याबाबत माहिती दिली. त्याचप्रमाणे कुलकर्णी सरांनी दिवसभर दोन सत्रात त्यांनी जसं कसं नवीन टाईपचं घनकचरा व्यवस्थापन व उडी फ्रीच्या बाबतीत जे आज मालेगावात जी दुरवस्था आहे त्यात कशी सुधारणा होईल यासाठी त्यांनी कार्यशाळा नगरसेवकांची व पदाधिकाऱ्यांनी ठेवली होती. परंतु दुर्भाग्य आपलं असं आहे का याच्यात प्र लोकप्रतिनिधींचं सहकार्य व उपस्थिती फारच कमी प्रमाणात आढळली. ही एक दुःखाची गोष्ट आहे. त्यांना लेखी स्वरूपात नगर सचिवांनी माहिती दिली होती जवळजवळ आठ आठ एक दिवसापासून आणि त्याप्रमाणे काही नगरसेवकांना फोनही केलेले होते. कालच्या उपस्थिती जास्त होती दोघं सत्रात, परंतु आजची उपस्थिती फारच कमी प्रमाणात होती. नगरसेवकांच्या मागणीवरून कार्यशाळा कार्यशाळेत सभाशास्त्राविषयीही कल्याणराव केळकर यांनी संपूर्ण दोन तासाचं चर्चासत्र घेऊन सभा कशी असावी, त्यातील नियम काय, प्रश्न उत्तर विचारण्याचं आणि नगरसेवकाचे अधिकार काय, महापौरांचे अधिकार काय याबाबत सविस्तर कायदेशीर चर्चा केली आणि आज हे का चर्चासत्र संप संपन्न झालेलं आहे.
शहर स्वच्छतेच्या प्रश्नी एरवी महासभेत प्रशासनावर तोंडसुख घेणारे लोकप्रतिनिधी कार्यशाळेला मात्र बोटावर मोजण्याइतकेच सोडले तर इतरांनी केवळ तोंड दाखवण्यापुरतेच हजर राहिल्याने हागणदारी मुक्त शहर, घनकचरा व्यवस्थापन सारख्या स्वच्छतेसंबंधीच्या प्रश्नी आयोजित कार्यशाळेकडे पाठ फिरवल्याने उदासीनता दिसून आली.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.